ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना झालेत. नाराजी नाट्यानंतर शिंदे अमित शहा यांची भेट घेणार आहेत. दुसरीकडे शहाजी बापू पाटील ही पुन्हा एकदा भावूक झालेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना झाल्यानं राजकीय चर्चांना चांगलंच उधाण आलं आहे. शिंदे गटाच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकल्यानंतर या नाराजीच्या पार्श्वभूमीवर शिंदे दिल्लीला गेलेले आहेत. महानगरपालिका निवडणुकीच्या राजकारणावरून युतीमधील मित्रपक्षांसोबत मतभेद निर्माण झाल्याचं बोललं जातंय. दिल्लीत उपमुख्यमंत्री शिंदे हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेण्याची शक्यता सूत्रांनी दर्शवली आहे. दुसरीकडे डोंगर झाडी फेम शहाजी बापू पाटील ही भावूक झाले. भाजपला मताधिक्य देऊन ही एकटे पाडल्याची भावना शहाजी बापू पाटील यांनी बोलून दाखवली आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे शिंदेंच्या दिल्ली भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. युतीमध्ये राहून मित्रपक्ष शिवसेनेला संपवत असल्याचा आरोप केला जात आहे. शिंदे आणि अमित शहा यांच्या भेटीत काय तोडगा निघणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दुसरीकडे राज्यात सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम पाहायला मिळत आहेत. या निवडणुकीत काही ठिकाणी भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार आमनेसामने उभे ठाकले आहेत. तर महापालिका निवडणुकीच्या तोंडावर महायुतीही फोडाफोडीचं राजकारण सुरू केलं आहे. याच फोडाफोडीच्या राजकारणावर शहाजी बापू पाटील यांनी मोठं भाष्य केलंय. शहाजी बापू पाटील म्हणाले, लोकसभेला मृत्यूच्या दारात असताना मी भाजपच्या उमेदवाराला पंधरा हजाराचे मताधिक्य दिलं. याचं फळ म्हणून मला सांगोल्यात एकटं पाडलं का? सांगोला नगरपालिका निवडणुकीत भाजपने ऐनवेळी शेकाप राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करून शिवसेनेविरोधात दंड थोपटले आहेत. सांगोल्यात जे घडलं त्याचा विचार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करावा. माझं दुःख हेच आहे. भाजपचा शब्द मोडला नाही. मोहिते पाटील उमेदवार असताना पंधरा हजार मतांचे मताधिक्य दिलं. मी लोकसभेच्या निवडणुकीत माघार घेऊन वेळेत वैद्यकीय उपचार घेतले तर माझा आजार कॅन्सरकडे गेला नसता. भाजप उमेदवारासाठी मी मृत्यूशी झुंज दिली. डॉक्टर मला उपचार घ्या म्हणत होते. तातडीने ऑपरेशन करा म्हणत होते. मी भाजप उमेदवारासाठी तीन महिने डॉक्टरांचा सल्ला ऐकला नाही. आज एका नगरपालिका आणि नगराध्यक्ष पदासाठी भाजपने मला एकटं पाडलं, अशा भावना माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी भाजपच्या खेळीमुळे व्यक्त केल्या आहेत.